एक असा धबधबा आहे ज्याचं पाणी कड्यावरतून पडताना पाहून तुम्ही त्याच्या प्रेमात पडाल. आजच्या मान्सून स्टेपआउटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मढेघाट धबधब्याबद्दल, जो पुण्याच्या वेल्हे तालुक्यात आहे. मढेघाट धबधबा हा सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वसलेला आहे. पावसाळ्यात हा धबधबा हिरव्या डोंगरदऱ्या आणि दाट जंगलांनी वेढलेला असतो, ज्यामुळे पर्यटकांना निसर्गाच्या सानिध्यात शांत आणि रमणीय असा एक्सपिरियन्स मिळतो. धबधब्याचा खळखळणारा आवाज आणि आसपासची हिरवळ यामुळे हे ठिकाण आकर्षक आहे. पावसाळ्यात मढेघाट धबधबा हा फुल कॅपॅसिटीने वाहत असतो, ज्यामुळे तो खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतो. उंच कड्यावरून पडणारा पाण्याचा प्रवाह आणि त्यामुळे तयार होणारा फेसाळ पाण्याचा तलाव इथे आलेल्या पर्यटकांना भुरळ घालतो. मढेघाट हे ठिकाण ट्रेकिंगसाठी फेमस आहे. केळद गावापासून दीड ते दोन किलोमीटर चालत जावं लागतं, ज्यामुळे पर्यटकांना ॲडव्हेंचरस आणि आनंददायी अनुभव मिळतो. केळद मढेघाट उपांड्या घाट हा ट्रेकिंग मार्ग ट्रेकर्समध्ये फेमस आहे. इथे पोहोचायचं कसं ते सांगतो. पुण्याहून मढेघाट धबधब्यापर्यंत जाण्यासाठी मुंबई बंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून नरसापूर मार्गे वेल्हे आणि केळद गावातून जावं लागतं. तिथून पुढे वाहन नेता येत नाही. तर मुंबईवरनं मुंबई खोपोली ताम्हिणी घाट, मुळशी, वेल्हे आणि मढेघाट या मार्गे तुम्हाला धबधब्यापर्यंत पोहोचता येतं. पावसाळ्यात या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणावर आनंद घ्यायला जमा होतात. तुम्हाला यंदाच्या पावसाळ्यात या ठिकाणाला भेट द्यायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा.